बारामतीत अखेर 9 दिवसांच्या बेमुदत उपोषणानंतर आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. खाटीक समाजाच्या बाबत आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना जिल्ह्यात जातीय व अवमानकारक वक्तव्य केलं होतं. यामुळे खाटीक समाजाच्या भावना तीव्र झाल्या होत्या. बारामती येथे प्रशासकीय भवनासमोर करण इंगोले यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. अखेर 9 दिवसाच्या उपोषणानंतर आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट ओंकार इंगोले, ॲडव्होकेट मेघराज नालंदे यांनी काम पाहिलं आणि बाजू मांडली. अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाल्यामुळे खाटीक समाजाच्या वतीनं एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला.
1-2 तारखेला
रोल.
ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी बघितलं, अर्जुन खोतकर यांनी 1 तारखेला खाटीक समाजाच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं, त्याचनुसार खाटीक समाज पूर्ण महाराष्ट्रभर नाराजीच्या स्वरूपात रस्त्यावर उतरला. आम्ही एकूण 36 तालुक्यांमध्ये अर्जुन खोतकरवर गुन्हा दाखल व्हावा यासाठीचे निवेदन सरकारला दिले, पण त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या अनुषंगाने आम्ही 15 तारखेला उपोषणाला बसलो. उपोषणाला बसलो असताना आम्हाला सर्व आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांनी, मराठा समाजातल्या नेत्यांनी व सर्व समाजाच्या माणसांनी किंवा संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. शासनाने त्यानुसार आम्ही उपोषण चालू केलं, अन्नत्याग उपोषण चालू केलं. त्यानुसार शासनाने काल आमची दखल घेतली. राजकीय दबावही आला तरी त्या दबावाला आम्ही न जुमानता आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहिलो आणि काल आमची शासनाने दखल घेतली आणि अर्जुन खोतकर यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.
कोणाचा दबाव होता तुमच्यावर?
सत्ताधारी पक्षाच्या सगळ्याच बऱ्यापैकी नेत्यांचा दबाव होता. बरेच जणांचे फोन आले आणि शिवतरे, आमदार शिवतरे साहेब पण स्वतः येऊन बसलेले, त्यांनी 20-25 मिनिटं समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण हा विषय लढा आता आमच्या अस्तित्वाचा असल्यामुळं आम्ही माघारी घेणार नव्हतोच. गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही उपोषणाला बसणारच होतो.